Hello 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 hello. आज आम्ही आलो आहोत एक अप्रतिम सिनेमा बघायला आणि त्याचं नाव आहे हार्दिक शुभेच्छा. ही फिल्म अ, माझ्या मित्राने, लाडक्या मित्राने पुष्करने प्रोड्यूस केलेली आहे, ॲज वेल ॲज तो हिरोही आहे आमचा. ही फिल्म ट्रस्ट मी, दरवेळेस पुष्कीचा रॉमकॉममध्ये जो काय हातखंड झालेला आहे त्यासाठी मला त्याला खरंच हॅट्स ऑफ बोलावंसं वाटतं. The way he gives the production value, ज्या धडपडीने, ज्या अ, तन्मयतेने, ज्या तडफडीने तो, तडफडीने नव्हे रे, ज्या तन्मयतेने तो हा सिनेमा करतो आणि असे अ, मराठीला एक पाऊल पुढे दाखवणारे सिनेमे करतो, त्यासाठी मला त्याचं खरोखर हार्दिक अभिनंदन करावंसं वाटतं. पुष्कीच्या फिल्म्स ह्या ऑलवेज एक व्हिज्युअल ट्रीट्स असतात, पण त्याचबरोबर अतिशय उत्तम असा विषय एकदम हलक्या फुलक्या पद्धतीने मांडण्यात आता पुष्करचा हातखंड झालेला आहे. अतिशय छान अशी ही फिल्म आहे. प्रत्येक कपल आहे ते या फिल्मशी स्वतःला नक्की रिलेट करतील. मला असं वाटतं ज्यांची लग्न झालेली आहे त्यांनी तर ही फिल्म बघितलीच पाहिजे, पण ज्यांची लग्न होऊ घातली आहेत किंवा ज्यांची लग्न ऑलरेडी झाली आहे पण काहीतरी खटपट झालेली आहे त्यांनी ही फिल्म नक्की बघितली पाहिजे. मला वाटतं बरेचसे प्रश्न सुटतील आणि अ, ते प्रश्न असे हसत हसत सुटतील. त्यासाठी ही फिल्म तुम्ही नक्की बघा, थिएटरमध्ये जाऊन बघा. हार्दिक शुभेच्छा, कारण ही फिल्म पैसा वसूल आहे. तुमच्या तिकिटाचे पैसे तुम्हाला पुरेपूर वसूल करून मिळणार आहे. अँड the best part, फिल्मची स्टोरी तर उत्तम आहेच, पण लोकेशन्स, सगळ्यांचे परफॉर्मन्सेस, हा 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 एक सो एक झालेले. थिएटरमध्ये नक्की बघा. हार्दिक शुभेच्छा.
हाय, हॅलो, नमस्कार. जस्ट मी हार्दिक शुभेच्छा हा सिनेमा पाहिला. खूप कमाल वेगळा विषय घेऊन परत एकदा पुष्कर आपल्यासाठी आलेला आहे आणि पुष्कर नेहमीच काहीतरी वेगवेगळं ट्राय करत असतो आणि या सिनेमात सुद्धा हार्दिक शुभेच्छाच्या नावाने त्याने एक वेगळा प्रयोग केलेला आहे. एक खूप नाजूक विषयाला त्याने हात घातलेला आहे या ठिकाणी, या फिल्ममध्ये. आणि खरंच पुष्करचं जेवढं कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे, कारण की सगळ्याच जबाबदाऱ्या त्याने या सिनेमातल्या सगळ्याच जबाबदाऱ्या त्याने घेतल्यात आणि त्याने उत्कृष्टरित्या त्या सगळ्या पार केल्या. सो मी सगळ्या प्रेक्षकांना नक्कीच विनंती करेन की तुम्ही नक्की एकदा हा सिनेमा पहा. Thank you.
Hi, hello, नमस्कार. मी माधव देवचके आणि अ, तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्याकडनं खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ते सगळं ठीक आहे, पण अ, त्याचं काय, कशाचं काय, म्हणजे प्रश्न पडला ना? एक्झॅक्टली. हार्दिक शुभेच्छा हा सिनेमा जस्ट आता मी पाहून आलेलो आहे आणि अ, जेवढं कौतुक करावं पुष्करचं तेवढं कमी आहे, कारण की या फिल्ममध्ये त्यांनी डिरेक्शन केलेलं आहे, प्रोड्यूस केली आहे आणि ॲक्टिंग पण केली आहे. Whereas at this point of age खूप डिफिकल्ट गोष्ट आहे आणि त्यांनी खूप छानरित्या मॅनेज केलं. आज प्रीमियर आहे, सगळं सगळं काही सुरळीत चाललंय, touchwood, and I am loving this. I treat him like my younger brother, माझ्या लहान भावासारखं आहे आणि ज्याचं आज खूप आनंद होतोय मला आणि very very happy for him. मला त्याचं खूप कौतुक वाटतं आज. त्यांनी एक वेगळाच पुष्कर जोग तुम्हाला या थिएटरमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे या फिल्ममध्ये. आणि मला ही फिल्म पाहताना खूप जास्त मजा आली, कारण की माझं नाव खरं नाव माधव आहे आणि तो या फिल्ममध्ये माधव कॅरेक्टर त्यांनी पोर्ट्रे केलं आहे, इतक्या छानरित्या पोर्ट्रे केलेलं आहे की I really love the film. आणि अं, यासाठी नाही कारण की यात माझं नाव माधव आहे म्हणून मी एन्जॉय केली, पण तुम्ही सगळे ही फिल्म जेव्हा पाहाल, थिएटरमध्ये जाल, तुम्ही ही फिल्म एकदाच नाही, तुम्ही दोनदा ही फिल्म पाहाल, तुमच्या फॅमिलीबरोबर बघाल, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर बघाल. आणि कारण की या फिल्मची मजा थिएटरमध्ये आहे. जसं मी तुम्हाला म्हणतोय की थिएटरमध्ये, तर खास करून ही फिल्म कुठल्याही ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती किंवा पायरेटेड व्हिडिओजवरती किंवा कुठल्या ॲप्सवरती पाहण्याची अ, मजा अजिबात येणार नाही. आणि तुम्ही प्लीज अवॉइड करा, कारण की याची मजा फक्त थिएटरमध्ये आहे. कारण की ही एक रोमकॉम फिल्म आहे आणि याची जी बॅकग्राऊंड म्युझिक आहे, याची जी गाणी आहे, त्याची जी सराउंडिंग सिस्टम जी आहे ती त्या इमोशन्सना, त्या सीनला अशी भारून टाकते. याची मजा फक्त आणि फक्त थिएटरमध्ये. त्यामुळे प्लीज तुमच्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये जाऊन ही फिल्म नक्की पहा. हार्दिक शुभेच्छा. पण अं, त्याचं काय? अरे हो, मगाशी आपण विचारलं त्याचं काय आणि कशाचं काय, हे पाहण्यासाठी जवळच्या थिएटरमध्ये जा. हार्दिक शुभेच्छा.